नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापलंय. काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलली. शिवाय एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या नांदेडमध्ये भाजप क्लीन स्वीप देण्याच्या तयारीत आहे. कोणत्या मतदारसंघात कोणत्या पक्षाचा आमदार आहे, संभाव्य लढती कशा असतील, त्याची विधानसभा मतदारसंघनिहाय माहिती घेऊया. किनवट विधानसभा मतदारसंघ 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाने हा मतदारसंघ जिंकला. या मतदारसंघातून भाजपचे भीमराव रामजी केराम हे विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदीप हेमसिंग जाधव यांचा 1,32,072 मतांनी पराभव केला होता. हदगाव विधानसभा मतदारसंघ 2019च्या विधानसभा निवडणुकीत हदगाव हिमायतनगर मतदारसंघातून काँग्रेसचे माधवराव पाटील जवळगावकर हे विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेचे विद्यमान आमदार नागेश पाटील आष्टीकर यांचा पराभव केला होता. त्यामुळे हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसकडे आला होता. माधवराव पाटील यांनी 12,500 मतांनी विजय मिळवला होता. त्यांच्यानंतर अपक्ष उमेदवार बाबूराव कोहळीकर यांना 2 नंबरची मते मिळाली होती. विद्यमान आमदार नागेश पाटील तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. या मतदारसंघात माधवराव जवळकर यांच्यावर विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंगचा आरोप झालेला आहे. त्यामुळे त्यांना पुन्हा काँग्रेसकडून उमेदवारी मिळणार नसल्याचं स्पष्ट आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष बाबूराव कदम यांनी या ठिकाणी आपला हक्क सांगितला. भोकर विधानसभा मतदारसंघ 2019 मध्ये भोकर विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा जिंकला. अशोक चव्हाण हे विजयी झाले होते. त्यांनी भाजपच्या श्रीनिवास उर्फ बापूसाहेब देशमुख गोरठेकर यांचा 97,445 मतांनी पराभव केला होता. त्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीत आधी अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आता या ठिकाणी अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण या भाजपच्या उमेदवार असतील. त्यांच्या विरुद्ध शरद पवार गटाचे माजी मंत्री माधवराव किनळकर किंवा मग काँग्रेसचे उमेदवार प्रकाश कल्याणकर उभं राहण्याची शक्यता. उत्तर नांदेड विधानसभा मतदारसंघ 2019 मध्ये हा किल्ला शिवसेनेने जिंकला. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे बालाजी देविदासराव कल्याणकर हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे दत्तात्रय पांडुरंग सावंत यांचा 12,106 मतांच्या फरकानं पराभव केला. बालाजी कल्याणकर हे सध्या शिवसेना शिंदे गटात आहेत. तर दुसरीकडे काँग्रेसकडून अशोक चव्हाण नेमकं काय भूमिका घेतात, कारण यांचे कधी काळी निकटवर्ती असलेले DP Sawant या ठिकाणी उमेदवारी करू शकतात. दुसरीकडे काँग्रेसमधून अब्दुल सत्तार यांनीही उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केली आहे. भाजपनेही या मतदारसंघात हालचाली सुरू केल्या असून भाजपचे मिलिंद देशमुख हे इच्छुक आहेत. दक्षिण नांदेड विधानसभा मतदारसंघ 2019च्या विधानसभा निवडणुकीत नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे मोहनराव मारोतराव हंबर्डे यांचे 46,943 मतांनी ते विजयी झाले होते. त्यांनी भाजपचे उमेदवार दिलीप व्यंकटराव कांडकुर्ते यांचा पराभव केला होता. आता पुन्हा काँग्रेसकडून हंबर्डे यांना उमेदवारी मिळून त्यांच्या विरुद्ध भाजपचे दिलीप कनकुर्ते हे उमेदवारी करणार आहेत. दुसरीकडे भाजपमधूनच त्यांना संजय घोगरे हे स्पर्धक ठरू शकतात. लोहा विधानसभा मतदारसंघ 2019 मध्ये भारतीय शेतकरी आणि कामगार पक्षानं या ठिकाणी विजय मिळवला होता. श्यामसुंदर दगडोजी शिंदे हे विजयी झाले होते. त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या शिवकुमार नारायणराव नारंगळे यांचा 64,362 मतांनी पराभव केला होता. आता या ठिकाणी शिंदे यांच्या पत्नी आशा शिंदे या महाविकास आघाडीकडून उभ्या राहू शकतात. त्यांच्या विरुद्ध माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर उमेदवारी करू शकतात. आशा व प्रतापराव पाटील हे बहीण भाऊ असल्यानं या ठिकाणची लढत जी आहे ती रंजक ठरू शकते. नायगाव विधानसभा मतदारसंघ 2019 मध्ये नायगाव विधानसभा मतदारसंघ भाजपनं जिंकला. या मतदारसंघात राजेश संभाजीराव पवार हे विजयी झालेले होते. त्यांनी काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांचा 54,384 मतांच्या फरकाने पराभव केला होता. या ठिकाणी भाजपमधूनच भारतराव कवळे यांच्या नावाची सुद्धा चर्चा अधूनमधून सुरू असते, तर काँग्रेसकडून रवींद्र चव्हाण यांचंही नाव समोर येतं. मात्र नायगाव विधानसभा मतदारसंघातून राजेश पवार यांनी इतकं पेरलेलं आहे की या मतदारसंघामध्ये समोर कुठलाही उमेदवार आला तरी सुद्धा राजेश पवार यांचा विजय निश्चित मानला जातो. पुढील विधानसभा मतदारसंघ आहे देगलूर विधानसभा. 2019च्या विधानसभा निवडणुकीत देगलूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे रावसाहेब अंतापूरकर हे विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेचे उमेदवार सुभाष साबणे यांचा 22,000 मतांनी पराभव केला होता. मात्र त्यानंतर काही दिवसांनी आमदार अंतापूरकर यांचं निधन झालं होतं. त्यामुळे या मतदारसंघात पोटनिवडणूक झाली होती. यामध्ये रावसाहेब अंतापूरकर यांचे पुत्र जितेश अंतापूरकर हे 41,933 मतांनी विजयी झाले होते. त्यांनी भाजपच्या सुभाष साबणेंचा पराभव केला. या ठिकाणी काँग्रेसकडून सुरेश गायकवाड यांच्या नावाची चर्चा आहे, तर सुभाष सामने यांनाही भाजप किंवा शिंदे गटाकडून तिकीट मिळू शकते. शिंदे गटाकडून मंगेश कदम यांचंही नाव सध्या चर्चेत आहे. मुखेड विधानसभा मतदारसंघ 2019 मध्ये मुखेड विधानसभा मतदारसंघ भाजपनं जिंकला. या मतदारसंघातून पक्षाचे तुषार गोविंदराव राठोड यांनी विजय मिळवला होता. त्यांनी काँग्रेसचे भाऊसाहेब सुशालराव पाटील यांचा 31,863 मतांच्या फरकाने पराभव केला होता. या ठिकाणी भाजपकडून पुन्हा राठोड यांना संधी मिळू शकते. त्यांच्या विरुद्ध माजी आमदार हनुमंतराव बेटमोगरेकर काँग्रेसकडून उमेदवारी करू शकतात. तर हे होते नांदेडमध्ये येणारे काही महत्वाचे विधानसभा मतदारसंघ. दरम्यान या व्यतिरिक्त कोणी आणखी मैदानात येऊ शकतं का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.